सध्या आम्ही विचार करत आहोत त्यावर आमची दोन्हीची नगरपालिका ऑफिस आणि एस पी ऑफिसची डिस्कशन चालू आहे त्या एक अडवणे आणि एक त्यांचे सुटेबल जग देणे हा दोन्ही एकच गोष्टी आहेत असा नाही की आम फक्त रिमूव्ह करणार पण ते कुठे कुठेतरी एक पर्याय द्यायला पाहिजे क्योंकि रीजन असा आहे की त्यांना विकणे आणि जे कन्झ्युमर आहे सुद्धा वेलफेअर बघायला लागेल तो त्यावर प्रयत्न चालू आहे आम्ही काही प्रपोजल सुद्धा दिलेला आहे आणि मला वाटतो की फ्युचरमध्ये थोडं फार त्याच्यावर वर्कआउट होईल सध्या काय आहे एक जुना सी सी टी व्ही सिस्टम होता जे महानगरपालिकाने पूर्ण इम्प्लिमेंट करून दिला होता पोलीस प्रशासनला पण ते खूप जुनी झाली आणि आता डिस्पन्सनल आहे नवीनमध्ये शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे सी सी टी व्हीसाठी जे इन प्रिन्सिपल अप्रूव्हल आहे आणि आता आम्ही डी पी आर प्रोजेक्ट डिटेल्ड प्रोजेक्ट रिव्ह्यू हा स्टेजवर आहोत जे डी पी आर फायनल होईल नंतर टेंडरिंग वगैरे होईल फंड अवेलेबल होईल तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत पण हा प्रोजेक्ट शंभर कोटीच्या प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल ते आम्ही नगरपालिकासोबत आयुक्त सरसोबत आणि कलेक्टर सरसोबत बसून जे काही आप टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू एकदम से शॉर्ट टर्ममध्ये जे आत्ता रामनवमी येत आहे तसे चत्ता भीम जयंती राहणार सहा तारीखला रामनवमी आहे चौदा तारीखला चौदापासून जयंती राहणार त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास शंभर सी सी टी व्ही आम्ही हा पॅचमध्ये आय टी आयपासून आणि वजिराबाद चौकपर्यंत शंभर सी सी टी व्ही जवळपास आम्ही बसवत आहोत पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे अदर एजन्सी सोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्परली काही वर्षासाठी काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो